मेष राशी तुमच्या जीवनातील गरिबी संपली, आता तुम्ही होणार गडगंज श्रीमंत. मेष राशीच्या जातकांसाठी गेल्या काही काळात जीवनात खूप संघर्ष, अडथळे आणि ताणतणाव आले असतील. तुमचे स्वभाव लढवय्या असूनही तुमची खूप मोठी परीक्षा घेतली, पण आता ज्योतिषीय दृष्टिकोनातून आणि गृहस्थितीनुसार सकारात्मक बदल तुमच्या जीवनात येणार आहेत. मेष राशीचे लोक स्वभावाविषयी विकास, धाडसी, आत्मविश्वास आणि पूर्ण सकारात्मक असतात. एक, स्वभाव त्यांचा नेहमी पुढे जाण्याची तयारी असते. एखादी गोष्ट न मिळेपर्यंत हार मानत नाहीत. या राशीचे लोक सर्व जबाबदाऱ्या पेलण्याची क्षमता असते त्यांच्याकडे. 2, कठीण काळाचा परिणाम. मेहनत करूनही यश लांबले असेल. वैयक्तिक आयुष्यात काही संघर्ष किंवा नाते आणले गेले असतील. आर्थिक स्थितीत अनिश्चितता असेल. आता वेळ बदलणार आहे. ग्रहांची स्थिती आणि वेळेनुसार आता तुमच्या जीवनात सकारात्मक बदल दिसतील. हे बदल तुमच्या आयुष्यात विविध क्षेत्रांवर कसे होणार आहेत ते आता आपण पाहूयात. गेल्या काही काळात तुम्ही खूप मेहनत केली आहे, पण अपेक्षित फळ तुम्हाला मिळाले नसेल. आता शुभ ग्रहांच्या प्रभावामुळे तुमच्या कामाचे योग्य फळ मिळेल. प्रमोशन, नवीन नोकरी किंवा व्यवसाय वाढ होण्याची योग्य दिसत आहेत. जुने प्रकल्प यशस्वी होतील आणि आर्थिक लाभ होईल. नवीन प्रकल्प आणि संधी मिळवण्याची शक्यता आहे. ज्योतिष सल्ला: नवीन संधींना होकार द्या. मंगळ आणि गुरूंच्या मंत्राचा जप करा. वैयक्तिक आयुष्यात आनंद. गेल्या काळात तुम्हाला नातेसंबंधामध्ये संघर्ष वाटला असेल. जर कौटुंबिक समस्या किंवा जोडीदाराशी गैरसमज होत असेल तर ते आता दूर होतील. कुटुंबात सकारात्मक ऊर्जा येईल. अविवाहितांसाठी विवाहितांचे योग अशुभ आहेत. जुने तुटलेले नाते पुन्हा जुळण्याची शक्यता आहेत. ज्योतिष सल्ला: शांत राहून संवाद साधा. शुक्रग्रहाच्या अनुकूलतेसाठी ओम शुक्राय नमः या मंत्राचा जप करा. आर्थिक निर्णय घेताना चांगल्या सल्लागारांचा सल्ला घ्या. शनिवारी गरजूंना काळे वस्त्र किंवा लोखंडाचे दान करा. हनुमान चालिसेचे पठण करा. मंगळवारी उपवास ठेवा आणि लाल रंगाचा वापर वाढवा. ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. गुरुवारी बृहस्पतीची पूजा करा. आर्थिक स्थैर्य. आर्थिक बाबतीत मागील काळ अनिश्चिततेने भरलेला होता. आता तुम्हाला आर्थिक स्थैर्य मिळेल. जुनी येणी वसूल होतील. गुंतवणुकीत फायदा होईल. नवीन आर्थिक स्रोत निर्माण होतील. आरोग्य सुधारणा. मानसिक तणाव आणि शारीरिक थकवा यावर मात करून तुम्हाला आता उत्साही वाटेल. आरोग्याच्या बाबतीत सतर्क रहा. विशेषतः डोकेदुखी किंवा रक्तदाब यावर लक्ष द्या. सकारात्मक विचार आणि नियमित व्यायामाचा अंगीकार करा.
आध्यात्मिक आणि मानसिक शांती. कठीण काळामुळे मानसिक अशांतता झाली असेल, परंतु आता ते दूर होईल. अध्यात्माकडे वळल्यास मनशांती मिळेल. देवाचे आशीर्वाद घेतल्याने तुमच्या आयुष्यातील तणावमुक्त होतील. मनासारखं घडण्यासाठी गृहस्थितीचे महत्त्व. मेष राशीच्या जातकांसाठी शुभ कालखंड येत आहे. गुरु बृहस्पती हा ग्रह अनुकूल असल्यास जीवनात शुभ घटना घडतात. 2. मंगळ मेष राशीचा स्वामी असल्याने यांचा शुभ प्रभाव निर्णय क्षमतामध्ये सुधारणा करतो. 3. शनी. जर शनी अनुकूल असेल तर आर्थिक प्रगती होईल. 4. राहू आणि केतू यांचा प्रभाव कमी असेल तर अडथळे दूर होतील. सध्या काय करावे? सकारात्मक दृष्टिकोन, भूतकाळ विसरून नव्या संधींवर लक्ष केंद्रित करा. धार्मिक आणि आध्यात्मिक दररोज ध्यानधारणा करा. शांत मनाने निर्णय घ्या. शुभ वेळांचा उपयोग, शुभ काळाचा उपयोग करून मोठे निर्णय घ्या. ग्रहांचे उपाय. मंगळ आणि गुरु ग्रहांचे उपाय केल्याने जीवनात आणखी चांगले बदल होतील. तुमच्या संघर्षाचा आता चांगला कालखंड सुरू होत आहे. ग्रहांची अनुकूल स्थिती आणि तुमची मेहनत यामुळे तुम्हाला यश आणि आनंद मिळेल. मनासारखी प्रगती होणार आहे. पुढील काळात तुमच्यासाठी अत्यंत शुभ राहील. फक्त योग्य निर्णय घेणे आणि सकारात्मकता टिकवणे गरजेचे आहे. पुढील यशासाठी मनोबल उंच ठेवा आणि जीवनाचा आनंद भरपूर घ्या. 2025 येणारे वर्षही मेष राशीसाठी अत्यंत शुभ काळ ठरणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.